जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष जैसे ते आहे. जानेवारी महिना उलटला का इकडे पिण्याच्या पाण्याच्या, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची, चाऱ्याचा प्रश्न गंभीर होत असतो. प्रत्येक लोकप्रतिनिधी निवडून आला की हा प्रश्न सोडू अशा प्रकारचं आश्वासन देत असतो. निवडणुकीपूर्वी सगळेच नेते हा प्रश्न आम्ही मार्गी लावू असं सांगतात. निवडणूक झाली की प्रश्न जैसे ते राहतो. आज पूर्व भागातील आणि नळावणे, पेमदरा, वरुंडी, शिंदेवाडी या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर आहे. जलजीवन मिशनच्या माध्यमातून इकडे पाणी येत नाही. इतर काही योजनांचा लाभ इकडं बेल्हे प्रादेशिकचा जी योजना आहे त्याच्यामार्फत आण्याला तिकडे शिंदेवाडीला पाणी जाते असं म्हटलं जातं, परंतु शिंदेवाडीला पण येत नाही, परंतु नळावण्याला ते पाणी जाते असं म्हटलं जाते.
शिंदेवाडीला नाही येत.
आपल्यासोबत एक स्थानिक शेतकरी आहेत, शिंदेवाडीचे जुने जाणकार आहेत. आपण जरा जाणून घेऊया किती वर्षापासूनची इकडची ही समस्या आहे आणि प्रश्न का सुटत नाही, त्यांची मागणी काय. दादा, आपलं काय नाव?
मारुती शंकर शिंदे, गाव शिंदेवाडी, पोस्ट आणि तालुका जुन्नर, जिल्हा.
गाव शिंदेवाडी. काय सध्या काय परिस्थिती पिण्याच्या पाण्याची?
सध्या पार परिस्थिती अशी का इथं जाणार एवढंच फक्त पाणी राहिले आणि काही नाही. बोरही बोरही बोंबाला संपतच तेव्हा मग ते टँकरशिवाय मार्गच नाही काय आता.
विहिरींमध्ये पाणी,
वेळेमध्ये पाणी संपलेलंच आहे.
ओढे नाले.
उडून आलं तर बघा कोरडं ठाकच पडत राहिलेच काय त्याला.
तर देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षापेक्षा अधिक वर्ष लोटली, इकडच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काही सुटत नाही.
सुटली
सगळे नेते मंडळी निवडणुकीच्या वेळेला म्हणतात आम्ही हा प्रश्न सोडू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, परंतु आजही ही समस्या तुमच्या पाचवीलाच पुजलेली आहे.
आहे का सतत का मला कळत आहे तसं पाणी पाणी म्हणतात. निवडणूक आली का कुकडीचं पाणी देऊ, हे करू ते करू, का ऐकून देत नाही. निवडणुकीला का सहमती विसरून जातात, कोणीच नाही काही देत नाही आणि घेत नाही. फक्त मतदानापुरतं म्हणतात आम्ही देऊ पाणी देऊ तुम्हाला, कुकडीचं पाणी आणू, बंधारं करू, पण काही करते नाही तिथं.
तर सध्या काय परिस्थिती?
सध्याला वाईट परिस्थिती, टँकरच लागतील आज चालू कराया. सध्या कोणी फार काहीच नाही राहिलं.
नाही, आता तुम्ही जे जनावर आहे मग त्यांच्या पाण्याची काय व्यवस्था करता?
हां,
पिण्याचं पाणी कसं उपलब्ध करता?
आता ते तो तो कोणाला शेतळी थोडी केल्या ते आपले ते करतात, नाही तर काय नाही. मग त्या टँकर आणायचा, नाही तर मग आमचा साधं एखादा त्या असला आम एखाद्या का असला टॅक ट्रॅक्टर त्याच्यावर आपल्या टाक्या बसायच्या, कुठंतरी लांब तिकडे मांडोळं जाऊन घेऊन पाणी यायचं. असं आहे.
कुठून पाणी आणता?
मांडोळ कोण पार त्या टँकरवर ट्रॅक्टरमध्ये आणायचं पाणी.
म्हणजे पारनेर तालुक्यातून.
नाही, आपलाही आपलाही तालुका आहे आणि पार आहे, दोन्ही आहे तिथं.
आपल्या तालुक्यातलं कुठलं गाव आहे तिथं? वरुंडी.
होरुंडी होरुं होरुंडीच्या खालून मांडवळ म्हणून प्रकल्प आहे.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आता आमदार शरद सोनवणे आहेत.
काय त्यांच्याकडनं अपेक्षा?
त्यांच्या का अपेक्षा का आम्हाला कुकडीचं पाणी दिलं पाहिजे.
खासदार कोण आहेत?
खासदार अमोल कोल्हे.
काय त्यांच्याकडनं मागणी?
त्यांच्याकडे हीच मागणी, पाणी द्यावा मला, बाकी तुम्ही फार काय करू नका, फक्त पाणी द्या.
तर वल्लभ शेठ बेनके चार टर्म आमदार होते, त्यांचा मुलगाही पाच वर्ष आमदार होता. काय त्यांनी काय शब्द दिला होता आणि मार्गी लागला नाही, काय तुमच्या भावना?
त्यांनी सांगितलं होतं का आम्ही जर मी जर निवडून आलो तर कुकडीचं पाणी देईल, पण आता ते असं मला आम्हाला कुकडीचं पाणी देईल. शरद सोनवणे त्या टायमाला म्हणला मी कुकडीचं पाणी देईल, शेरकरे म्हणला मी देईल. आता ते दोघं गेले, आता हे पण आता हा काय करतोय रामजान याच्यालाच माहिती.
आता माजी आमदार बेनके त्यावेळेस म्हणाले होते की सर्वेक्षणासाठी काही लाखो रुपये मंजूर झालेले आहेत आणि ज्यावेळेस कुकडी प्रकल्पाचं फेर जल सर्वेक्षण होईल त्यावेळेस इकडे पाण्याची नक्की तरतूद करू.
हा म्हणले होते ना का सत्तर लाख काय असं आम्ही शहात्तर लाख याच्यासाठी टाकलं तर सर्वेक्षणासाठी टाकलं आणि ते झालं का नंतर त्या काय चौथा काय असतं काहीतरी आहे ते असं म्हणतोय ते.
शहात्तर लाख, चौथी सुप्रीमा,
हा सुप्रीमा झालं, पाणी पठराव पाणी देऊन टाकू असं ते म्हणले होते.
काय पण प्रश्न मार्गी लागत नाही.
नाही अजूनही नाही लागत, लागतो का नाही हाय प्रश्न आता आमच्या समोर लागतो का नाही नंतर काय सांगावं.
इकडे जलजीवनची काय योजना नाही ना?
नाही नाही जलजीवनचं काहीच नाही आमच्याकडे नाही, फक्त फक्त त्या आणण्यापर्यंत आली.
बेले प्रादेशिक
नळवण्याचं काम, नळवण्याच्या त्या पाईप नाहीत बंद, पाणी गेले का नाही मग नाही सांगता यायचं.
नाही, तिकडे पाणी नाही गेलं अजून.
मग फक्त पा पा गाडून टाकलं ते पाईप फक्त, बाकी दुसरं काही नाही.
चोळीच्या बंधाऱ्याची काय परिस्थिती?
ते ते पार आले जवळजवळ ते वीस टक्के पाणी त्याच्यात, ते वीस टक्के पाणी नसेल, वीस टक्के जे कमी असेल ते संपून जाणार आहे.
आता शेतीचं काय व्हायचं?
शेतीचं काय नाही आता फार पावसाची वाट बघायची मोर, दुसरं आता आहे काय दुसरं.
जुन्नर तालुक्याचा पूर्व भाग पाण्या वाचून नेहमीच कोरडा राहिलेला आहे. आज मार्च महिना चालू आहे, एप्रिल, मे, जून, जुलै चार महिने म्हणजे मार्च पूर्ण तसं पाच महिने जाणार आहेत. पाण्याची समस्या गंभीर आहे. थोडंफार जे पाणी शिल्लक आहे आपण पाठीमागं पाहतोय, हे पाणी जो आहे याचा बंधारा पूर्णपणे आटलेला आहे. आता ही जी मेंढरं जनावरं सावलीला आहे, थोडंफार पाणी पुरेल, एक आठ दिवस हे पाणी शिल्लक राहील.
आठ दिवस आठ दिवस
त्याच्यानंतर मात्र इकडे पिण्या पिण्याच्या पाण्याचा आणि जनावरांच्या पाण्याचा समस्या आजही आहे.
पिण्याच्या पाण्याची आजच समस्या आहे.
शासन इकडे टँकर चालू करेल, टँकर सगळ्यांना मिळतोच असं नाही, काही लोक विकत पाणी घेतात. आता ज्यांची सोय आहे ते बिचारे बाहेरून पाणी आणतात, परंतु ज्यांची सोय नाही, जो गर गोरगरीब सर्वसामान्य माणूस आहे त्यांनी काय करायचं? आमदार शरददादा सोनवणे, जरा तुम्ही इकडे लक्ष घाला आणि इकडच्या जो पिण्याच्या पाण्याची समस्या गेले अनेक वर्ष आहे, हा प्रश्न सुटत नाही. मग तुम्हा मंडळींना निवडून देऊन उपयोग तरी काय? शरददादा, तुम्ही दोन हजार चौदा ते एकोणीसला आमदार होता, तेव्हाही तुम्ही म्हणाले होते हा प्रश्न मी सोडवतो. त्यावेळेस जो दुष्काळ पडला होता त्यावेळेस तुम्ही चांगलं सहकार्य केलं, चारा छावणी उपलब्ध करून दिली, पाण्याची त्यावेळेस तात्पुरती व्यवस्था केली, टँकर सुरू केले, परंतु कायमस्वरूपी प्रश्न सुटत नाही. आता तुम्ही शिवसेनेमध्ये गेलात, तुमच्या विचाराचं सरकार आहे. ह्या पठारावर जी पिण्याच्या पाण्याची समस्या आहे ही कायमस्वरूपी सुटेल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Shindewadi.